नमस्कार, मी अनिता, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. त्या बॅनरची कल्याण ग्रामीण भागात चर्चा, तू फक्त लढ, आम्ही सोबत आहोत. आगामी विधानसभा निवडणुकीत आपल्या पक्षातील पदाधिकारी निवडून आल्यास मतदारसंघाचा विकास होईल असे म्हणत भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब यांना शुभेच्छा देत तू फक्त लढ, आम्ही सोबत आहोत असे बॅनर लावले. या बॅनरची कल्याण ग्रामीण भागात जोरदार चर्चा सुरू आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ भाजपकडे असावा अशी मागणी भाजप कार्यकर्त्यांनी केली आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात भाजप कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदू परब यांची उत्तम पकड आहे. दांडगा जनसंपर्क असल्याने नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी परब यांचे सातत्याने प्रयत्न सुरू असतात. या मतदारसंघात भाजपकडून परब यांना उमेदवारी मिळाल्यास मतदारसंघाचा कायापालट होईल आणि विकास होईल असे बोलले जात आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गट यांच्यातील इच्छुकांनी यांचा मतदारसंघातून उमेदवार मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचे दिसते. आता महायुती असल्याने कल्याण ग्रामीण मतदारसंघ भाजपकडे जाईल का शिवसेनाकडे जाईल हे पक्षश्रेष्ठी ठरतील. दोन्ही पक्षाकडून उमेदवारांची रस्सीखेच सुरू आहे. उमेदवारांची माळ कोणत्या पक्षाच्या उमेदवाराच्या गळ्यात पडेल हे येत्या विधानसभेच्या रणधुमाळीनंतर स्पष्ट होईल. मात्र शहरात सुरू असलेली बॅनर स्पर्धा देखील चांगले लक्ष वेधत आहे. तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.